कोकणामध्ये सतत कोसळत असलेल्या पावसामुळे इथल्या शेतकऱ्यांना, बागायतदारांना मोठा फटका बसला आहे. आंबा, काजू, फणस आणि कोकम ही नगदी पिकं आहेत. मे महिन्याच्या अवकाळी पावसामुळे या पिकांची मोठी हानी झाली आहे.
Country and the world.
साधारणपणे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणारा हा पिकांचा हंगाम जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चालतो.
Due to its high health benefits and the good things it does to one's heart, craving for this hearty snack has been in
याच काळात मान्सूनची सुरुवात होते, परंतु यंदा रेकॉर्ड ब्रेक पाऊस मे महिन्यातच झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बागायतदारांना आणि पर्यटन व्यावसायिकांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तसं निवेदन त्यांनी दापोली तहसीलदारांकडे सुपूर्द केलं आहे.
आंबा काजू बागायतदारांचा जर दापोली तालुक्याचा जर विचार केला किंवा को रत्नागिरीचा जिल्ह्याचा विचार केला तर आंबा हा शेवटच्या टप्प्यातलं पीक आता हाताशी आलेलं होतं आणि हा शेवटच्या टप्प्यातलं पीक आज आंब्या पावसामुळे नाहीसं झालेलं आहे. पावसाळ्यामुळे त्याचा नुकसान झालेलं आहे. आणि त्याचबरोबर ती पर्यटन उद्योगातले हे तीस दिवस, शेवटचे तीस दिवस हे खूप महत्त्वाचं सुट्टीचं आहे. पर्यटन आंबा हा सुट्टीचा हंगाम आहे आणि सुट्टीच्या ह्या दिवसामध्ये पर्यटक भरपूर दापोलीला भिजी भेट देत असतात. पण पावसामुळे ह्या पर्यटक आज संख्या आज येणार नाही आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान पर्यटका पर्यटक व्यावसायिकांचं झालेलं आहे. त्याचबरोबर ती शेवटच्या टप्प्यात मच्छी व्यावसायिकांचा पण आता हा हंगाम शेवटचा होता आणि त्याच्यामुळे अवकाळी पावसामुळे मच्छीमारी थकली थांबलेली आहे. ह्या सगळ्या हा जो आर्थिक फटका ह्या सगळ्या शे शेतकऱ्यांना, त्याचबरोबर ती मच्छीकार व्यावसायिकांना आणि पर्यटकांना बसलेला आहे आणि सगळं कोकणचं दाप अर्थकारण बिघडलेलं आहे. आणि ह्या चार महिन्यामध्ये हे जे काही पैसे मिळतात त्याच्यामध्ये हा चार महिने पुढचा चरितार्थ इथला आंबा शेतकरी करत असतो. त्याच्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी अशी विनंती या निमित्ताने केलेली आहे.
आज परिस्थिती इतकी अत्यंत वाईट आहे आणि त्याबद्दल आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, कलेक्टर साहेबांना कॉपी दिले, तहसीलदारांना दिले आणि माननीय तहसीलदार मॅडम यांनी कृषी विभागाला त्याचे पंचनामे करण्याचा आदेश ताबडतोब दिलेला आहे.